तर नमस्कार मंडळी, आपण याच्या अगोदर कधी ब्लॉग काढला नाही, ही पहिलीच वेळ आहे ब्लॉग टाकायची. तर काही चुकलं तर सांभाळून घ्या थोडं. आणि ब्लॉग काढायचं कारण असं की हे बघा, मी आणि माझी बायको दोघंजण वीटभट्टीवरती कामाला आलेलो आहे. तेव्हा तिकडे ती भांडी घासते. इथे कपडे वगैरे भांडी ठेवलेत बाहेर. आतमध्ये अजून सामान लावायचं आहे. ही खोली आहे आमची अलीकडली, ती पलीकडली खोली एक बंद आहे, तिथं दुसरे येणार आहेत राहायला आणखी. ही अशी वीटभट्टी आमची. ही रान आहे, ही माती आहे. या रानाला अजून तयार करायचं आहे आणखी, विटा थापण्यासाठी अजून त्याला तयार करायचं आहे. ते पलीकड ऊसाचे रोपं भिजवायला चालू आहेत. कुणाला ऊसाचे रोपं जर पाहिजे असतील तर भेटून जातील. कमेंट करून तुम्ही सांगू शकता कोणाला पाहिजे असतील तर ऊसाचे रोपं. आणि पहिला दिवस आहे आमचा आज वीटभट्टीवरती. अश्विनी काय करते का?
भांडी घासते.
भांडी घासायला लागले. सामान अजून बाहेर ठेवलं आहे, आणखी आतमध्ये लावायचं सामान. आणि फायनली आम्ही पोचलो आहे वीटभट्टीवरती. 5-6 महिने आणखी काम चालू राहील. आणि इथून पुढं पण आपण ब्लॉग टाकत राहील. तुमचा सपोर्ट असू द्या. पुढं काय चुकलं तर सांभाळून घ्या. आम्ही सकाळपासून अजून जेवण केलेलं नाही. आम्हाला अजून जेवण बनवायचं आहे आता. आता बाहेर चूल मांडून जेवण बनवलं अश्विनी. आणखी सकाळपासून जेवण केलेलं नाही आम्ही. दुपारचे 2 वाजलेत. मला तर लय भूक लागली. असं पोटात एकदम असं कावळं वरडायला. हां, हे बघा अश्विनी लागली बघा हाका मारायला. थोडं बसलो होतो तोपर्यंत लगेच हाका मारायला लागली. आता काय तर काम लावल मला. काय ग?
तांदळाची ठेवले घासायचे.
हे किती वेळ लागतंय का अजून? हं?
झालं, होत आलं.
बनव की लवकर, लय भूक लागली मला तर.
हो, झालं झालं, भांडी घासली.
हो, जरा पटकन.
पुढे राहिले ते.
लय भूक लागली मंडळी. एकदम पोटात असं कावळे वरडायला लागले. तर तुमचा सपोर्ट असू द्या गरीबाला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.